मित्र हो, नुकताच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलेला आहे. ते आता सध्या काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत. नवे मुख्यमंत्री कोण असणार याबद्दल अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. हे जरी खरं असलं की एकनाथ शिंदे यांच्या यांचा चेहरा घेऊन किंवा यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढल्या गेल्या असल्या तरी आत्ता मात्र भारतीय जनता पक्षाकडे छाती दडपून टाकली जाईल इतकं मोठं बहुमत आहे. मग अशाच दिवसांमध्ये भाजपचा मुख्यमंत्री असावा असा आग्रह मोठ्या प्रमाणात केला जातोय. ही निवडणूक जिंकली कोणी? ही निवडणूक जिंकली मोदी शहांनी की ही निवडणूक जिंकली devendra fadnavis आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी? तर त्याचं उत्तर हे कदाचित वेगळ्या स्वरूपात द्यावं लागेल. ही निवडणूक जिंकली आहे तीच मुळी भारतीय जनता पक्षाच्या भाजपेश्वरांनी, त्यांच्या यंत्रणांनी, ई व्ही एम मशीनने आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात उपयुक्त किंवा उपलब्ध करण्यात आलेल्या साधन सामुग्रीने, आणि त्यामुळे या निवडणुकीच्या यशाचा फायदा हा म्हणजे कारण महाराष्ट्रासारखं जेवढं मोठं राज्य आहे तिथला मुख्यमंत्री आपला असावा यासाठीचा हा सगळा खेला सुरू झालेला आहे. आणि नेमकं काय काय घडलंय, कसं घडतंय आणि काय घडणार आहे हे संक्षिप्त स्वरूपात मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, राज्याचा मुख्यमंत्री कोण असणार? सर्वसामान्यांना आपला वाटणारा, तळागाळात जाऊन काम करणारा, दिवसाचे अठरा ते एकोणीस तास जनसामान्यांना देणारा एकनाथ शिंदेसारखा लो प्रोफाईल नेता असणार की बुद्धिजीवी वाटणारा ब्राह्मण समाजातला, अर्थव्यवस्थेपासून ते संरक्षण व्यवस्थेपर्यंत आणि व्यापार उद्यमापासून ते अगदी शहरी बाबूंपर्यंत ज्याचं राजकारण अगदी सर्व क्षेत्रांमध्ये आणि सर्व भागांमध्ये विस्तारलेला आहे, ज्याचा अभ्यास आहे, असा अभ्यासू devendra fadnavis असणार की राकट रांगडा अजित Pawar असणार, याबद्दलचे अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. मित्र हो, धुळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एक सभा झाली होती आणि ज्या वेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे धुळ्यामध्ये सभा घेत होते त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री हे पुण्यामध्ये एका जाहीर सभेत होते. मी काय सांगतो हे आपण जरा थोडंसं काळजीपूर्वक ऐका. या धुळ्याच्या सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक आश्वासन दिलं होतं. ते असं म्हणाले की राज्यात महायुतीची सत्ता आल्यानंतर देवेंद्र फडणवीसांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न मी पूर्ण करणार आहे. मी कालच्या व्हिडिओत आपल्याला असं म्हटलं होतं की याच नरेंद्र मोदींनी दोन हजार चौदाला नागपूरमध्ये जी जाहीर सभा घेतली होती त्यामध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीसांचा उल्लेख नागपूरने महाराष्ट्राला दिलेला हिरा म्हणजे devendra fadnavis असा केला होता आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीसांचं भाग्य पालटलं होतं. हीच गोष्ट आता दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे दहा वर्षांनी घडते. दहा वर्षांनी काय होतंय तर दहा वर्षांनी धुळ्यामध्ये झालेल्या जाहीर सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देवेंद्र फडणवीसांचं स्वप्न जे आहे ते मी पूर्ण करणार आहे, या निवडणुकांची आचारसंहिता संपू दे. आता देवेंद्र फडणवीसांनी स्वप्न काय पाहिलं होतं तर देवेंद्र फडणवीसांनी स्वप्न पाहिलं होतं, त्यांनी काही आपल्या मुलीसाठी विधान परिषद मागितली नव्हती की पत्नीसाठी राज्यसभा मागितली नव्हती की स्वतःसाठी आणखी काय मागितलं नव्हतं. तर मोदींनी पुढे सांगितलं की देवेंद्र फडणवीसांचा हट्ट आहे किंवा त्यांचा आग्रह आहे, त्यांना असं वाटतंय की वाढवण बंदराचं काम लवकरात लवकर सुरू होऊन ते पूर्णत्वाला जावं आणि तिथे एक विमानतळ बनावं आणि ह्या विमानतळाची त्यांची मागणी, त्यांचा आग्रह, त्यांचा हट्ट मी या निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर पूर्ण करणार आहे. मित्र हो, आत्ता मी आपल्याला जे सांगतोय ते ऐकण्यासाठी आपण थोडं लक्ष देऊन हा व्हिडिओ पाहावा असं मला वाटतंय. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी आता devendra fadnavis असतील इतकं आता चित्र स्पष्ट झालेलं आहे. यासाठी सोमवारी घडलेल्या घटना, घडामोडी या देखील तितक्याच महत्त्वाच्या आहेत. याचं कारण असं आहे की devendra fadnavis यांना मुख्यमंत्री का करायचं? सोमवारी दुपारी अकरा वाजल्यापासून ते अगदी दोन अडीच वाजेपर्यंत सरसंघचालक मोहनराव भागवत मुंबईत होते. पश्चिम उपनगरामध्ये एका कार्यक्रमामध्ये ते एका सत्कार समारंभासाठी उपस्थित होते. तिथे काही लोकांच्या त्यांनी भेटीगाठी घेतल्या, काही लोकांना त्यांनी मार्गदर्शन केलं आणि संध्याकाळी आणखी राजकीय गोष्टी आणि घडामोडी वेगवान घडू लागल्या. devendra fadnavis हे दिल्लीला रवाना झाले. ते ओम बिर्ला यांच्या कुटुंबातल्या एका नातेवाईकाच्या विवाहासाठी तिथे गेले होते आणि त्यानंतर ते अमित शहा यांना भेटणार होते. पण अमित शहा यांना ते तिथे न भेटता ते मुंबईत परतले, कारण अमित शहा हे मंगळवारी मुंबईत येतील असं सांगितलं जात होतं, पण ते काही मंगळवारी आज मुंबईत येत नाहीयेत. ते लवकरच मुंबईत येणार आहेत. पण मी जे सांगतोय हे आपण समजून घ्या. आत्ता राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र गंगाधर फडणवीस असतील. याची काही कारणं आहेत. याचं कारण असं आहे की देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीत देशातला सर्वात महत्त्वाकांक्षी समृद्धी महामार्ग जो आहे, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने जो आकाराला आला. अवघ्या चार वर्षामध्ये राधेश्याम मोपलवार, अनिल गायकवाड, कैलास जाधव यांच्यासारखे जे अधिकारी आहेत की जे प्रॅक्टिकली फील्डवर उतरून काम करू शकतात, अशा अधिकाऱ्यांना एकनाथ शिंदे यांच्या हाती सोपवलं गेलं. केंद्रातून पैसे आले, राज्यातून पैसे आले, वेगवेगळ्या अर्थ अर्थसंस्थांकडून पैसे आले आणि त्यानंतर आत्ता हा समृद्धी महामार्ग पूर्ण झाला आहे. वाढवण बंदर जर पूर्ण करायचं असेल तर त्याला पूरक असा विमानतळ तिथे असायला हवा आणि या सगळ्या गोष्टी करण्यासाठी अर्थक्षेत्राची जाण असलेला, विकासाची दिशा असलेला, सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा आणि त्यातही अनुभव, काम, कौशल्य याच्या जोरावर कुठलाही न्यूनगंड ना एकनाथ शिंदे यांना वाटणारा किंवा अजित Pawar यांना वाटणारा असा नेता राज्याच्या मुख्यमंत्रीपदी असावा, असा एक विचार दिल्लीत आकाराला आलेला आहे. भाजपकडे संख्याबळ आहे. आता पुढची देवेंद्र फडणवीसांची जी मी गोची सांगतोय ती देखील आपण लक्षपूर्वक ऐका. महाराष्ट्राच्या निर्मितीपासून पहिल्यांदा असं झालेलं आहे, निवडणुकीमध्ये उभे राहिलेले विद्यमान मंत्री जे होते ते सगळेच्या सगळे मंत्री निवडून आलेले आहेत आणि मग आता निवडून आलेल्या मंत्र्यांना मंत्रिमंडळात घ्यायचं की नाही, की नव्या मंत्रिमंडळामध्ये आणखी तरुण चेहऱ्यांना समाविष्ट करायचं, असा जर विचार केला गेला तर या एकशे चाळीस पैकी तीन पक्षांचं योगदान पाहता मंत्रिमंडळाची संख्या ही शंभरच्या पार जाऊ शकते. पण मंत्रिमंडळामध्ये प्रत्यक्षात फक्त त्रेचाळीस लोकांना सामावलं जाऊ शकतं आणि त्यामुळे हे त्रेचाळीस लोक एका अर्थाने नवीन ठेवायचे, तरुण ठेवायचे की त्यातल्या जुन्यांचा आणि नव्यांचा मेळ घालायचा, हा देखील मेळ घालून त्यांच्याकडून काम करून घेण्याची हातोटी ही देवेंद्र फडणवीसांना उत्तमरित्या साधता येऊ शकते आणि त्यामुळेच devendra fadnavis यांच्या नावाचा विचार केला जातोय. काल संध्याकाळी एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव तिसऱ्यांदा खासदार झालेल्या डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी एक ट्विट केलं होतं. हे ट्विट नंतर डिलीट करण्यात आलं होतं आणि रात्री उशिरा बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या समर्थकांना आणि कार्यकर्त्यांना त्यांनी एकत्र जमा होऊन आरती महाआरती सारखे कार्यक्रम किंवा इतर कोणत्याही पद्धतीचं शक्ती प्रदर्शन वाटेल असं कार्य करू नये किंवा असं कृत्य करू नये अशा स्वरूपाचं ट्वीट महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं होतं. आणि त्यानंतर आज सकाळी एकनाथ शिंदे यांनी आपला राजीनामा हा राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे दिलेला आहे. आता हे सगळं होत असताना आपल्याला असं वाटू शकतं की भाजपने एकनाथ शिंदे यांचा खेला केला आहे, तर असं समजण्याचं काही कारण नाही आहे. कारण एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करून शिवसेनेला हादरा देत राज्यात सत्ता येऊ शकते, ही कूटनीती म्हणा किंवा चाणक्य नीती ज्या माणसाची होती त्या माणसाचं नाव आहे देवेंद्र गंगाधर फडणवीस. आणि त्यामुळे फडणवीसांनी जे सुरू केलं होतं ते आता त्यांनी एक वर्तुळ पूर्ण केलेलं आहे. आपल्याकडे एकशे पाच असताना आणि नवीन आलेल्या भिडूकडे फक्त चाळीस किंवा पंचेचाळीस असताना, त्यातही उदय सामंत किंवा गीता जैन यांच्यासारखे जे आमदार आहेत जे निव्वळ आणि निव्वळ फक्त देवेंद्र फडणवीसांच्या शब्दाखातर एकनाथ शिंदेबरोबर उशिराने का होईना गेले आणि एक आकडा किंवा एक मॅजिक फिगर बनवत ते राज्याच्या सत्तेतल्या सरकारमध्ये सहभागी झाले. या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर गेल्या काही काळात देवेंद्र फडणवीसांवर झालेली टीका, मराठा समाजाने त्यांना केलेलं लक्ष आणि त्यातही महाराष्ट्राला आता लाडकी बहीण सारख्या आर्थिक कसरतींवर काम करत ज्या योजना पुढे न्यायच्या आहेत, एक आर्थिक नियोजन आणि शिस्त राज्याला आणायची आहे, त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांसारखा नेता हा उपयुक्त ठरू शकतो. अशाच स्वरूपाची भूमिका राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने मांडलेली आहे. गेल्या काही काळामध्ये म्हणजे मुख्यमंत्री होण्याआधी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी असलेले एकनाथ शिंदे यांचे निकटचे जे काही नातं संबंध याचा जरी आपण विचार केला, तिथे असलेले त्यांच्या शुभेच्छांचा विचार केला तरी आत्ता devendra fadnavis हेच राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होतील आणि लवकरच त्यांचा शपथविधी होईल या स्वरूपाची बातमी आपल्या हाती अत्यंत विश्वसनीय सूत्रांकडून येते. आणि अर्थात ती सूत्र ही दिल्लीतली आहेत हे जरी खरं असलं तरी याच सगळ्या गोष्टींना भावनेच्या आधारापेक्षा किंवा भावनेच्या गोष्टींपेक्षा वास्तवतेवर भर देण्याचा प्रयत्न आता भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी केलेला आहे. ज्या अजित Pawar आणि छगन Bhujbal यांच्या चौकशा ज्या मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांच्या काळात लागल्या, भुजबळांवर कारवाई ज्या फडणवीसांच्या काळात झाली, त्याच फडणवीसांना मुख्यमंत्री करायला आपली हरकत नाही अशा स्वरूपाची भूमिका भुजबळांना आणि अजित Pawar यांना घ्यावी लागलेली आहे. हे दोन्ही मोठे नेते आहेत, दोन्ही मास लीडर आहेत, दोघंही लोकनेते आहेत, प्रशासनाचा त्यांचा गाढा अनुभव आहे. या पलीकडे जाऊन सुद्धा ज्या वेळेला या नेत्यांना devendra fadnavis यांच्या नावाचा उच्चार करावा लागतोय आणि पुरस्कार करावा लागतोय, त्या अर्थी पडद्यामागे सगळ्या गोष्टी सोप्या नाहीयेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. आता यातली दुसरी गोष्ट अशी आहे की हे सगळं होत असताना devendra fadnavis यांचे पक्षातले जे काही विरोधक आहेत त्यांना देखील एक संदेश देण्याचा प्रयत्न हा या निर्णयातून होणार आहे. ज्यांना नव्या चेहऱ्यांचे वेध लागले होते त्या सगळ्यांनाच आणि ज्यांना मुख्यमंत्रीपदाची स्वप्न दिवसा ढवळ्या पडत जे गालातल्या गालात खुदुखुदू हसत होते त्या सगळ्यांना दिल्लीतल्या भाजपेश्वरांनी एक महत्त्वाचा जमालगोटा या निर्णयातून दिलंय असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. अर्थात इतकी मोठी मेजॉरिटी किंवा इतकं मोठं मताधिक्य आणि इतकी बहुसंख्येने असलेली ताकद पाहता devendra fadnavis हे आत्ता लवकरच राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होतील असे स्पष्ट आणि साफ संकेत मिळत आहेत. हा शपथविधी लवकरच होणार आहे, त्याची वेळही इतरांपेक्षा काहीशी आधी आम्ही आपल्याला नक्की कळवू. मित्रहो, आपल्याला काय वाटतंय, ही जी इतकी मोठी संख्या महायुतीने मिळवलेली आहे, ज्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं एक्केचाळीस आमदारांचं योगदान आहे, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं सत्तावन्न आमदारांचं योगदान आहे आणि भाजपच्या एकशे बत्तीस जणांचं योगदान आहे. मी हे एकशे बत्तीस जण भाजपच्या कमळ या निशाणीवर उभे राहिलेत याच्याबद्दल सांगतोय. भाजपचे तेवीस असे नेते आहेत जे शिंदे आणि अजित पवार यांच्या पक्षातून आदानप्रदान करत निवडणूक लढलेत आणि जिंकलेत. यावरून आपण समजू शकतो की इतक्या मोठ्या संख्येनं ज्यावेळेला आमदारांची ताकद भाजपच्या पाठी आहे त्यामुळेच आणि संघाने ही निवडणूक एक हाती भाजपला जिंकून दिली आहे हे आता आपण सगळ्या राज्यभरात पाहिलंय. त्या संघाचा आग्रह की त्यांचा मुलगा, नागपूरचा मुलगा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी असलेला त्यांना पाहायचा आहे किंवा त्यात त्यांना आनंद आहे आणि त्यामुळेच devendra fadnavis यांच्या नावावर शिक्कामोर्तब होतोय. हेच आत्ताची सगळ्यात मोठी आणि तितकीच लक्षवेधी बातमी आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, devendra fadnavis यांनी याआधी सलग पाच वर्ष राज्याचं मुख्यमंत्रीपद चालवलंय, त्यावेळेला त्यांच्याकडून अनेक चुका घडल्या आहेत, अनेक गोष्टी राहून गेल्या आहेत. आता त्या चुकांची दुरुस्ती ते करतील असं आपल्याला वाटतंय का? आपल्याला जे वाटतंय ते आपण आम्हाला आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. एकनाथ शिंदे यांचा उपयोग झाल्यानंतर भाजपने त्यांना दूर लोटलंय का? एकनाथ शिंदे हे नाराज आहेत हे त्यांच्या देहबोलीवरून आणि तुमच्या घरातल्या दूरचित्रवाणीच्या पडद्यावरून किंवा तुमच्या हातातल्या स्मार्टफोनच्या स्क्रीनवरून devendra fadnavis यांचे सहकारी असलेले एकनाथ शिंदे हे फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाने नाराज होत आहेत का? त्यांची देहबोली तुम्हाला काय सांगते आपण आम्हाला जरूर कळवा. आपण व्यक्त केलेल्या मतांवर पुढचा व्हिडिओ आम्ही घेऊन येणार आहोत. मित्र हो, हा व्हिडिओ आपल्याला आपण शेवटपर्यंत पाहिला असेल तर तो आवडला असेल आणि जर तो आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी थेट, अचूक आणि बिनधास्तपणे आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी टाईम महाराष्ट्र कटिबद्ध आहे. धन्यवाद.